छप्पन वजा अठरा करा गणित.
सातून आठ जात नाही तर पाचाला दोन.
हां, तिथं काय किती आले?
चार.
चार. एक त्याच्या समोर काय लिहिला? सहा. मग सहा. सोळातून आठ काढायचे आता, करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
हां, सोळातून किती काढायचे?
आठ.
काढा.
एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ.
किती उरले?
पाच, सहा, सात, आठ.
चला लिहा. चारमधून एक गेला
चारमधून एक गेला, उरले तीन.
तीन. चला बरोबर. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळीतर्फे तुलंगा. धन्यवाद.